Hello, me Sunita, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपली स्पेशालिटी आहे कोथिंबीर वडी. पावसाळा पण आहे आणि मार्केटमध्ये इतकी सुंदर हिरवीगार अशी मस्त गावठी कोथिंबीर आलेली आहे. त्यामुळे म्हटलं चला आता आज आपण अमरावती किंवा नागपूर स्पेशल आपण ही कोथिंबीरची वडी करणार आहोत. आता नागपूरची कोथिंबीर वडी म्हणजे ही बेसन पिठामध्ये केली जाते, पण मी आज ही अमरावतीची कोथिंबीर वडी म्हणजे मी ही आता मैद्यामध्ये करणार आहे. चला तर मग आज आपण व्यवस्थित असं मेजरमेंट बघणार आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर किती लागणार आहे, त्याच्यानंतर बाकीची सामग्री किती लागणार आहे ती आपण बघणार आहे. या कोथिंबीर वडीची खूपच स्पेशालिटी आहे. अगदी म्हणजे नाव जरी घेतलं तरी एकदम खाण्याची इच्छा होते आपल्याला. एकदम छान आणि मस्त अशा कुरकुरीत आहे आणि कुरकुरीत होण्यासाठी काय टिप्स वापरले जातात ते देखील आज आपण बघणार आहोत. बघा इथे मी तुम्हाला तोडून दाखवते आहे, किती छान अगदी एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहे. त्याच्यानंतर आतमधल्या सारणाला काय काय लागणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सारण पण एकदम व्यवस्थित आणि मोकळं आणि सुटसुटीत होण्यासाठी काय टिप्स वापरायचे आहेत ते देखील मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर एकदा बघितल्यानंतर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कप घेतलेला आहे. तुम्ही कोणतीही वाटी किंवा कप घेऊ शकता व त्याचं मेजरमेंट घेऊ शकता. इथे मी एक कप घेतलेला आहे. त्या कपाने मी 2 कप मैदा घेतलेला आहे व 2 ते 3 टेबल स्पून मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाच्या पिठीने आपल्या वड्यांना एकदम कुरकुरीतपणा येतो. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 वाट्या मैद्यासाठी 4 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचं आहे व तेल एकदम कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बघा, आणि आता हे आपल्या पिठावर टाकून घ्यायचं आहे व चमच्याने आता तेल गरम असल्यामुळे चमच्याने पहिल्यांदा आपल्याला सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हाताला सोसवेल इथपर्यंत आपल्याला नंतर हे पीठ व्यवस्थित हे तेल जे आहे हे व्यवस्थित आपल्या पिठाला लागलं पाहिजे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पूर्ण पिठाला हे तेल अगदी मोहन जे आहे ते चोळलं गेलं पाहिजे व्यवस्थित. बघा अशी मूठ वळली गेली पाहिजे. अशी मूठ वळली म्हणजे समजायचं की आपण जे तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. म्हणजे एका कपाला 2 चमचे ऑइल हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आता इथे मी 2 कप मैद्यासाठी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला याचा एकदम असा व्यवस्थित असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. सैल पण नकोय आणि त्याच्यासाठी एकदम मस्त घट्ट गोळा घ्यायचा आहे. बघा अगदीच वरती एखाद चमचा जर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही घेऊ शकता, पण हे मेजरमेंट अगदी योग्य आहे. आता हा गोळा आपल्याला भिजवून ठेवायचा आहे अर्धा तास. तोपर्यंत आपण इथे कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी एक जुडी कोथिंबीर म्हणजे जवळजवळ 150 ग्रॅम ही कोथिंबीर घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून त्याचे देठ वगैरे सगळे काढून घेतलेले आहे व ती स्वच्छ धुवून अशी कोरडी केलेली आहे, अजिबात त्याला पाणी राहता कामा नये. बघा तुम्ही बघू शकता. आणि ती आपल्याला कापडाने देखील व्यवस्थित पुसून घ्यायची आहे व अशी सगळी कोथिंबीर एकदम कोरडी झाल्यानंतर आपल्याला तिचे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इथे एका रुमालावर तिला कोरडं करून घेतलेलं आहे आणि आता त्याचे एकदम बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता ही सगळी कोथिंबीर मी बारीक कट करून एका बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. बघा किती मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही आपल्याला एका पॅनमध्ये आपल्याला यामधलं सारण तयार करायचं आहे. तर मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की आपल्याला यामध्ये अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर नैवेद्याला जर द्यायची असेल ही वडी तर तुम्ही लसूण घातला नाही तरी चालणार आहे. बघा आता ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित अशी छान मस्त तेलामध्ये परतवून घ्यायची आहे, एकदम खमंग अशी परतवून घ्यायची आहे. आता कोथिंबीर वडी म्हटली की त्यामध्ये तीळ आलीच पाहिजे. तर इथे मी पांढरे तीळ 3 चमचे टाकून घेत आहे. त्याच्यानंतर मी 2 चमचे खसखस घालून घेत आहे. याने खूपच छान अशी चव येते आणि वड्या दिसायला देखील छान दिसतात. आता हे दोन्हीही आपल्याला व्यवस्थित असं छान खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. बघा एकदम छान अशी परतवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मी इथे खोबऱ्याचा किस घालून घेत आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला जर नसल टाकायचं तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे, पण मी इथे टाकून घेत आहे. एकदम सुंदर असा छान मस्त वास आलेला आहे. एकदा नक्की करून बघा. एकदम विदर्भ साइड ही स्पेशल आहे कोथिंबीर वडी, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता यामध्ये अजून छान खमंगपणा आणि सुगंधितपणा येण्यासाठी मी इथे 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. तुम्ही भाजलेली बडीशेप टाकली तरी चालेल, पण मी इथे कच्ची टाकून व्यवस्थित ह्या बाकीच्या जिन्नसांबरोबर परतवून घेत आहे. बघा आता याच्यामध्ये काही पावडरी मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे धणेपूड घालून घेतलेली आहे व 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तिखटपणानुसार तिखट घालून घ्यायचं आहे व कलरिंगसाठी मी इथे 1 चमचा लाल म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे व आपल्याला हे सगळे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आंबटपणासाठी मी आमचूर पावडर टाकलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये सायट्रिक ऍसिडचे फुलं जरी टाकले थोडे तरी चालणार आहे किंवा लिंबू पिळला तरी चालणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव आणि व्यवस्थित असं छान परतवून घ्यायचं आहे. हे परतलं गेलं की आपल्याला याच्यामध्ये 4 चमचे मी शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. हा मात्र आवश्यक आहे. याने एकदम छान चव येते आपल्या मिश्रणाला.
बघा, आपलं हे सारण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ घालून घेत आहे. एकदम छान असं मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिश्रण आपलं एकदम छान असं रेडी झालेलं आहे, एकदम मोकळं आणि सुटसुटीत. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदम व्यवस्थित छान असं गार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि आपल्याला हे एकदम व्यवस्थित असं गार करून घ्यायचं आहे. आणि गार झाल्यानंतरच आपल्याला जी आपण कटिंग करून ठेवलेली जी कोथिंबीर आहे ती टाकून घ्यायची आहे. आपण गरम असताना जर कोथिंबीर टाकून घेतली तर मग मात्र कोथिंबीरीला पाणी सुटेल व आपलं जे मिश्रण आहे ते ओलसर होईल. त्याच्यासाठी आपल्याला हे पूर्ण गार करून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिश्रण आपलं सारण गार झालेलं आहे व त्याच्यानंतर मी आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व एका बाउलमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, एकदम छान आणि मोकळं आणि एकदम छान अगदी सुटसुटीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या देखील आपल्या एकदम छान अशा कुरकुरीत होणार आहे. ओलसर असल्यामुळे आपल्या त्या वड्यांना एकदम ओलसरपणा येतो, म्हणून आपल्याला हे सारण जे आहे एकदम मोकळं आणि सुटसुटीत करून घ्यायचं आहे. बघा, आता इथे बोलता बोलता आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहे व आपण तयार केलेली जी कणिक आहे ती व्यवस्थित भिजलेली आहे. आता हिला एकदम व्यवस्थित मळून एकदम छान करून घ्यायची आहे व याचे दोन भाग करून आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला वडी किती मोठी पाहिजे, लहान पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला याच्या छान मस्तपैकी लाट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे मी लाट्या करून घेत आहे. एवढ्या पिठामध्ये माझ्या 17 लाट्या करून झालेल्या होत्या. बघा, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला या पिठाचे दोन भाग करून घ्यायचे आहे व एका भागाच्या मी लाट्या करून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि इतकं छान पीठ झालेलं आहे, आपल्याला हाताला देखील ते चिकट लागत नाहीये, एकदम सुटसुटीत झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी लाट्या करून घेत आहे. आता ह्या सगळ्या लाट्या आपल्याला करून झालेल्या आहे व ह्या लाट्या सुकू नये म्हणून आपल्याला याच्यावर एक कॉटन कपडा झाकून घ्यायचा आहे व आपल्याला जसजशी लाटी लागणार आहे तसतसं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. बघा, एकदम छान अशी पातळ लाटायची आहे, पण मध्ये पातळ करायची नाही, साईडने पातळ करायची आहे, जेणेकरून आपली वडी फुटणार नाही. शक्यतो फुटतच नाही, पण तरी पण ही काळजी घ्यायची आहे की सेंटरला लाटायची नाही व साईडने लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. व आपल्याला 1 ते 1.5 चमचा यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता तुम्ही बघू शकता, आता यामध्ये मी सारण भरून घेत आहे. छान आपली ही पोळी लाटून झालेली आहे, व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी सारण भरून घेत आहे.
आपलं आता हे छान मस्त सारण भरून झालेलं आहे. आता आपल्याला ही दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे, घडी घालून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता ही एका साईडने झालेली आहे, तशीच आपल्याला दुसऱ्या साईडने देखील घडी घालून घ्यायची आहे. बघा परत तिसऱ्या साईडने देखील आपल्याला अशी व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे देखील पाणी लावू शकता आणि चौथ्या साईडला पाणी लावून आपल्याला ही वडी अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे. बघा सगळ्या साईडने आपल्याला ही पॅक झालेली आहे, सारण कुठूनही निघण्याची शक्यता नाहीये. अशा प्रकारे आपल्याला ही वडी तयार करायची आहे. पुन्हा एकदा ही वडी तुम्हाला तयार करून दाखवते. पुन्हा पहिल्यासारखे आपल्याला अशी छान अशी पातळ पारी लाटून घ्यायची आहे, मध्ये थोडं जाडं ठेवून आणि त्यामध्ये आता सारण भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. सारण भरपूर प्रमाणात छान भरायचं आहे, म्हणजे वडी खाताना पण एकदम छान लागते आणि कुरकुरीत लागते. बघा आता हे दोन्ही साईडने आपल्याला असं व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या साईडने देखील आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि चौथ्या साईडला आपल्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली वडी फुटत नाही व सुटत नाही तेलात टाकल्यानंतर. बघा अशा प्रकारे मी ह्या सगळ्या वड्या तयार करून घेत आहे. बघा चारी साईडने ही पॅक झालेली आहे व सारण कुठेही कुठूनही निघण्याची शक्यता नाहीये. अशा प्रकारे मी सगळ्याच्या सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. आपल्या ह्या वड्या मला 17 वड्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत त्या वड्या. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे व आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे व मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या वड्या सगळ्या तळून घ्यायच्या आहे. लो गॅस करायचा नाहीये, नाहीतर मग आपल्या ह्या वड्या एकदम पाणी पितील आणि खुसखुशीत होणार नाही. तर अशा प्रकारे आलटून पालटून आपल्याला ह्या वड्या छान अशा बदामी कलरवर तळून घ्यायच्या आहे. ते ह्या वड्या मी आता तळून घेत आहे. बघा कलर पण एकदम छान येत आहे या वड्यांना. तुम्ही नक्की एकदा करून बघा. पावसाळ्याचा सीझन आहे, मार्केटमध्ये पण खूप सुंदर आणि खूप छान मस्त अशी गावठी कोथिंबीर आलेली आहे. तर तुम्ही लगेच या घेऊन आणि मस्त ह्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि पहिल्याच प्रयत्नात ह्या यशस्वी ठरतात, अगदी कुठेही फेल जात नाही ही रेसिपी. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. सगळ्यांना आवडणारी व ही फेमस अशी महाराष्ट्रीयन वडी आहे, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा आता ही झालेली आहे, एकदम छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे मी पुन्हा दुसऱ्या वड्या ज्या आहे ह्यामध्ये तेलामध्ये मी सोडत आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या वड्या सगळ्या अशा तळून घ्यायच्या आहे. एकदम आलटून पालटून व्यवस्थित अशा खमंग आपल्या ह्या वड्या तळल्या जातात. तुम्ही बघू शकता. बघा ह्या सगळ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहे व मिरच्या देखील ह्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. बघा किती छान दिसत आहे ह्या.
आणि खाण्यासाठी पण खूप छान लागतात. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर देखील ह्या खाऊ शकता किंवा अशा सुद्धा खाऊ शकतात. चहा करायचा, चहा केला की मस्तपैकी ह्या वड्या खायला घ्यायच्या. एकदम उत्तम बेत आपला हा तयार होतो. गप्पा गोष्टी करता करता ह्या खूपच छान होता. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा आता मी तोडून दाखवते. आतमध्ये आपलं सारण बघा किती छान आहे आणि तळताना देखील सारण वडी कुठे फुटलेली नाही, काही नाही, एकदम छान झालेले आहे. तर एकदा नक्की करून बघा. वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमधून एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहे. चला तर मग धन्यवाद.